आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
कोयना धरणात 60 टीएमसी पाणीसाठा. कोयना धरणाअंतर्गत कोयना, नवजा, महाबळेश्वर या तिन्ही ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे. धरणाअंतर्गत विभागातील छोट्या नद्या, नाले, ओढे, धबधबे यातून सध्या सरासरी प्रतिसेकंद 33,912 क्युसेक पाण्याची आवक होत असल्याने पाणीसाठ्यात वाढ होत आहे. धरण पायथ्याशी असलेल्या वीजगृहातून एका जनित्राद्वारे वीज निर्मिती करून प्रतिसेकंद 1050 क्युसेक पाणी पूर्वेकडे कोयना नदीच्या पात्रात सोडण्यात येत आहे. सध्या कोयना धरणात एकूण 59.91 टीएमसी उपलब्ध तर 54.91 टीएमसी उपयुक्त पाणीसाठा आहे. बुधवार संध्याकाळी 5 ते गुरुवारी संध्याकाळी 5 या 24 तासातील पाऊस मिलीमीटरमध्ये पुढीलप्रमाणे: कोयनानगर 84, नवजा 86, महाबळेश्वर 109. धरणातील पाणी उंचीत 3.4 फुटांनी तर पाणीसाठ्यात 2.93 टीएमसीने वाढ झाली आहे.